मित्रांनो, तुम्ही खूप हुशार आहात, पण तरीही तुमचे यश तुमच्या आळशीपणामुळे अडकले आहे का? किंवा तुम्ही खूप मंदगतीचे आहात, पण तुमच्याकडे अखंड जिद्द आहे? या दोन प्रश्नाचे उत्तर आहे काशीजवळच्या ज्ञानगंगा गुरुकुलात. एका बाजूला होता नैसर्गिक बुद्धिमत्तेचा अहंकार असलेला प्रवीण आणि दुसऱ्या बाजूला होती मंद गतीची पण जिद्दी शिल्पा. गुरुजींनी दोघांनाही एक परीक्षा दिली, ज्यात शिल्पाच्या रोजच्या प्रयत्नांनी एका कच्च्या मातीच्या भांड्याचे रूपांतर एका उत्तम कलाकृतीत केले. या कथेतून तुम्हाला मिळेल की तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा धोका तुमच्या शत्रूमध्ये नाही, तर तुमच्या नैसर्गिक बुद्धिमत्तेवर असलेल्या अति आत्मविश्वासात आहे. बुद्धिमत्ता आणि मेहनत यांच्या या महासंग्रामात कोण जिंकले आणि प्रवीणला त्याची सर्वात मोठी चूक कशी कळाली? चला तर मग ऐकूया या प्रेरणादायक प्रवासाची कथा. प्राचीन काशी नगरीजवळ ज्ञानगंगा नावाचा एक प्रसिद्ध गुरुकुल होता. या गुरुकुलाची ख्याती दूरवर पसरली होती, कारण इथे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर जीवनातील व्यावहारिक मूल्येही शिकवली जात होती. प्रवीण नावाचा एक विद्यार्थी होता. तो लहानपणापासूनच अत्यंत कुशाग्र बुद्धीचा होता. गुरुजींनी एकदा सांगितलेली गोष्ट त्याला लगेच लक्षात राहत असे. त्याचे हस्ताक्षर सुंदर होते आणि पाठांतरात त्याला कोणीही हरवू शकत नव्हते. गुरुकुलातील सर्वजण त्याची प्रशंसा करत आणि गुरुजींनाही वाटायचे की प्रवीण मोठा झाल्यावर निश्चितच एक महान विद्वान बनेल. प्रवीणला आपल्या बुद्धिमत्तेचा अभिमान होता आणि तो इतरांकडे तुच्छतेने पाहत असे. त्याला वाटत असे की त्याला जास्त अभ्यासाची गरज नाही. त्याच गुरुकुलात शिल्पा नावाची एक मुलगी होती. शिल्पा बुद्धीने साधारण होती. तिला नवीन गोष्टी लवकर समजत नसत. तिला एक श्लोक पाठ करण्यासाठी प्रवीणला लागणाऱ्या वेळेच्या दुपटीहून अधिक वेळ लागत असे. तिची स्मरणशक्ती चांगली नव्हती, त्यामुळे तिला शिकलेल्या गोष्टी पुन्हा वाचाव्या लागत. तिचे अक्षरही साधे होते. वर्गातील काही विद्यार्थी तिला मंद गतीचे म्हणून चिडवत असत. पण शिल्पाकडे एक अमूल्य गुण होता आणि तो म्हणजे तीव्र जिद्द आणि सातत्य. प्रवीण जेव्हा अभ्यास न करता खेळायला जात असे, तेव्हा शिल्पा वही घेऊन बसलेली असायची. रात्री सगळे झोपल्यावरही ती कंदिलाच्या प्रकाशात शिकलेल्या गोष्टीचा सराव करत असे. एखादी संकल्पना समजत नसेल तर ती गुरुजींना 10 वेळा विचारायलाही कचरत नसे. एकदा गुरुजींनी दोन्ही विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी एक अनपेक्षित परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी दोघांनाही जवळच्या नदीवर नेले. गुरुजी म्हणाले, प्रवीण आणि शिल्पा, ज्ञान हे नदीच्या प्रवाहासारखे असते. आज तुम्हाला एक वेगळी गोष्ट शिकायची आहे. तेथे त्यांनी नदीच्या किनाऱ्यावर ठेवलेले दोन दगड दाखवले. नदीच्या मधोमध आढळणारा एक गोल, गुळगुळीत आणि सुंदर दगड, जो प्रवाहामुळे आपोआप घासून तयार झाला होता. एका कुंभाराने बनवलेले साधे मातीचे भांडे, जे आतून कच्चे होते. गुरुजी म्हणाले, प्रवीण, तू हा गोल दगड घे. शिल्पा, तू हे मातीचे भांडे घे. येत्या 6 महिन्यात तुम्हाला या वस्तूच्या मदतीने एक कलाकृती तयार करायची आहे.
यातून कोणाची कला अधिक प्रभावी ठरते ते मी पाहणार. प्रवीण हसला. त्याने विचार केला, माझा दगड नैसर्गिकरित्याच सुंदर आहे. शिल्पाला त्या कच्च्या मातीच्या भांड्यातून काय बनवता येणार? 6 महिने पूर्ण झाले. परीक्षेचा दिवस आला. प्रवीणने आपल्या नैसर्गिकरित्या सुंदर दगडाला फक्त पॉलिश केले. तो दगड अजूनही सुंदर दिसत होता, पण तो जसा होता तसाच राहिला. प्रवीण म्हणाला, गुरुजी, हा दगड स्वतःच परिपूर्ण आहे. यात मी जास्त बदल केले नाहीत, कारण याची मूळ सुंदरता बिघडेल. शिल्पाने ते कच्चे मातीचे भांडे घेतले. रोज थोडा थोडा वेळ दिला. कधी त्यावर नाजूक नक्षी काढली, कधी त्याला आकार दिला. रोज थोडासा रंग लावला, थोडासा घासून त्याला धार दिली. 6 महिन्यात तिने त्या भांड्याचे रूपांतर उत्तम कलाकुसर असलेल्या एका सुंदर फुलदाणीत केले. ती फुलदाणी आता मजबूत झाली होती आणि अत्यंत आकर्षक दिसत होती. गुरुजींनी दोघांच्याही कलाकृती पाहिल्या आणि आपला निर्णय दिला. प्रवीण, तुझ्या बुद्धीप्रमाणेच तुझा दगडही नैसर्गिकपणे तेजस्वी आहे, पण तू त्याला आणखी चांगले बनवण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नाहीस. तो जसा होता तसाच राहिला. तुझा अभ्यासही असाच आहे. तो तुझ्या नैसर्गिक बुद्धिमत्तेवर अवलंबून राहिला. शिल्पा, गुरुजी पुढे म्हणाले, तुझे हे भांडे सुरुवातीला कच्च्या मातीसारखे होते, पण तू रोजच्या प्रयत्नाने, सातत्याने त्याला आकार दिला, घासलेस आणि मजबूत केलेस. त्यामुळे आज तुझे हे भांडे केवळ सुंदरच नाही, तर उपयुक्तही झाले आहे. गुरुजींनी निष्कर्ष काढला, बुद्धीचा नैसर्गिक प्रकाश महत्त्वाचा आहे, पण सातत्यपूर्ण परिश्रमाचा दिवा त्याला कायम तेवत ठेवतो. शिल्पा, तुझी जिद्द आणि मेहनत प्रवीणच्या नैसर्गिक बुद्धिमत्तेपेक्षा मोठी ठरली आहे. प्रवीणला आपली चूक कळाली. त्याला जाणवले की फक्त बुद्धिमत्ता असून उपयोग नाही, तर रोजचं सराव करणं हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. शिल्पाने आपले ध्येय साधले आणि पुढे जाऊन तिने गुरुकुलाची कीर्ती वाढवली. हे केवळ तिच्या मंद गतीने नव्हे, तर तिच्या अखंड गतीमुळे शक्य झाले. गुरुजींच्या निर्णयामुळे की शिल्पाची जिद्द प्रवीणच्या नैसर्गिक बुद्धिमत्तेपेक्षा मोठी ठरली. शिल्पाला खूप आनंद झाला, पण हा आनंद क्षणिक होता. तिच्या डोळ्यासमोर अजून मोठा पल्ला गाठायचा होता. गुरुकुलात आता तिची प्रशंसा होत असली तरीही तिला माहीत होते की तिची मंदगती अजूनही एक आव्हान होती. एक दिवस तिने गुरुजींना विनम्रपणे सांगितले, गुरुजी, मातीच्या कच्च्या भांड्याला आकार देऊन मी सुंदर फुलदाणी बनवली, पण ही फुलदाणी अजून गुरुकुलाच्या सुरक्षित भिंतीमध्येच आहे. मला जगाच्या बाजारात जाऊन स्वतःला सिद्ध करायचे आहे. मला माझ्या ज्ञानाची परीक्षा घ्यायची आहे. तिचा हा आत्मविश्वास पाहून गुरुजींना अभिमान वाटला. त्यांनी तिला आशीर्वाद दिला आणि सातत्य हेच तिचे खरे शस्त्र आहे हे लक्षात ठेवण्यास सांगितले. जवळच्या नूतन नगर नावाच्या एका व्यापारी शहरात गेली. हे शहर बुद्धिमत्ता आणि व्यवसायाच्या स्पर्धात्मकतेसाठी ओळखले जात असे. तिथे तिला एक मोठ्या पंडिताच्या आश्रमात प्रवेश मिळाला. हा आश्रम अखंड अभ्यासक्रम आणि कठोर परीक्षांसाठी प्रसिद्ध होता. या आश्रमात प्रत्येक संकल्पना शिकवण्यासाठी अत्यंत कमी वेळ दिला जात असे. इतकेच नाही, तर लगेच दुसऱ्या विषयाला सुरुवात होत असे. शिल्पाला तिथे जुळवून घेणे खूप कठीण गेले. इथले विद्यार्थी इतके हुशार होते की त्यांना पाहिल्यावर शिल्पाला पुन्हा एकदा आपण मंद गतीचे आहोत असे वाटू लागले. गुरुकुलातून ती फारशी संपत्ती घेऊन आली नव्हती. त्यामुळे तिला रात्रीच्या वेळी छोट्या मोठ्या कलाकुसरीच्या वस्तू बनवून आपला खर्च भागवावा लागत असे.
दिवसातून 2 तास फक्त मागील दिवसाच्या उजळणीसाठी बाजूला काढून ठेवले. दिवसाच्या वेगामुळे जे काही गमावले ते या 2 तासात भरून काढायचे. क्लिष्ट संकल्पनांना साध्या आकृत्या आणि लहान सूत्रांमध्ये मांडून तिचा अभ्यास अधिक सोपा बनवला. यामुळे सुरुवातीला शिल्पाला मागे पडल्याची भावना येत असली तरीही काही महिन्यातच तिच्या ज्ञानाचा पाया इतका मजबूत झाला की परीक्षेच्या वेळी तिचे साधे आणि स्पष्ट उत्तर पाहून शिक्षक प्रभावित झाले. आश्रमात एक अत्यंत कठीण आणि विवादास्पद विषय होता, अंकगणित आणि तर्कशास्त्राचे मिश्रण. अनेक हुशार विद्यार्थी या विषयामुळे गोंधळात पडत. यावेळी शिल्पाने एक वेगळी पद्धत वापरली. त्याला गोष्टी लगेच समजत नसल्यामुळे ती प्रत्येक पायरी अतिशय काळजीपूर्वक आणि तार्किकदृष्ट्या लिहून काढत असे. तिने सर्व कठीण संकल्पनांना सोप्या आकृत्यांमध्ये रूपांतरित केले. एक वर्षाच्या अखंड परिश्रमानंतर शिल्पाने आपला स्वतःचा एक सूत्रग्रंथ तयार केला आणि त्याचे नाव होते सुबोध गणित दीपिका. या ग्रंथात तिने क्लिष्ट गणिताची सूत्रे अशा साध्या भाषेत समजावून सांगितली होती की सामान्य विद्यार्थीही सहज आत्मसात करू शकत होते. या ग्रंथाची भाषा इतकी सोपी होती की काही दिवसातच तो आश्रमभर प्रसिद्ध झाला. एकेकाळी शिल्पाला हिणवणारे विद्यार्थी आता तिच्याकडून शिकवणी घेण्यासाठी येऊ लागले. तिला मंदगतीचे म्हणणारे लोक आता तिला धीमे पण स्थिर ज्ञानाची मूर्ती म्हणून ओळखू लागले. आश्रमाच्या महापंडितांनी हा ग्रंथ पाहिला आणि म्हणाले, शिल्पाची बुद्धी कदाचित प्रवीणसारखी तेजस्वी नसेल, पण तिच्या अभ्यासाचे सातत्य एका नदीप्रमाणे आहे, जी शांतपणे वाहत राहते, पण वाटेत येणारे सर्व अडथळे कापून पुढे जाते. या यशामुळे शिल्पा समाधानी झाली नाही. तिचे अंतिम ध्येय होते लोकांना सातत्यपूर्ण अभ्यासाचे महत्त्व समजावून सांगणे. तिने नूतन नगराच्या मध्यभागी एक छोटेसे ज्ञान मंदिर सुरू केले. या मंदिरात ती गरिबीमुळे शिक्षण घेऊ न शकलेल्या आणि अभ्यासात कमजोर असलेल्या मुलांना शिकवू लागली. ती नेहमी मुलांना दोन गोष्टी सांगायची. तुम्ही प्रवीणसारखे तेजस्वी असाल तर तुमच्या ज्ञानाला रोजचे पॉलिश करा. तुम्ही माझ्यासारखे हळू शिकणारे असाल तर रोजच्या प्रयत्नांनी तुमच्या मनाच्या दगडावर जिद्दीची दोरी घासत राहा. शिल्पाने अखेर सिद्ध केले की यश मिळवण्यासाठी नैसर्गिक बुद्धिमत्ता ही सुरुवात असू शकते, पण अखंड आणि सातत्यपूर्ण मेहनत हाच यशाचा खरा मार्ग आहे. तिने तयार केलेली सुबोध गणित दीपिका अनेक पिढ्यांसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरली आणि तिला इतिहासामध्ये महान शिक्षिका शिल्पा म्हणून ओळख मिळाली. गुरुकुलात शिल्पाच्या साध्या भांड्याचे फुलदाणीत झालेले रूपांतर आणि गुरुजींचे स्पष्ट बोलणे की नैसर्गिक बुद्धिमत्ता महत्त्वाची नाही, सातत्यपूर्ण प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे, यामुळे प्रवीणला खूप मोठा धक्का बसला. त्याने गुरुकुलात असताना अनेकदा पाहिलं होतं की शिल्पा रात्री अभ्यास करत बसायची, पण त्याच्या अहंकाराने त्याला कधीही मान्य केलं नाही की मेहनत हुशारीपेक्षा मोठी असू शकते. आता शिल्पा मोठ्या शहरात गेली आणि यशस्वी झाली हे ऐकून प्रवीणचा गर्व पूर्णपणे गळून पडला. त्याने स्वतःला प्रश्न केला, माझ्या दगडाची सुंदरता नैसर्गिक होती, पण मी त्याला आणखी चांगले का केले नाही? मी माझ्या बुद्धीवर इतका अवलंबून का राहिलो की अभ्यास करायची सवयच विसरलो? प्रवीणने ठरवले की आता त्याला पुन्हा शून्यातून सुरुवात करायची आहे. त्याने आपल्या गुरुकुलातील सर्व सुविधा सोडल्या आणि एका लहान साध्या आश्रमात प्रवेश घेतला. हा आश्रम हिमालयाच्या पायथ्याशी होता.
जिथे विद्यार्थ्यांचे आयुष्य खूप साधे आणि कठोर होते. या आश्रमात कोणालाही हुशार किंवा मंद असे लेबल नव्हते. इथे फक्त रोजच्या कामाला, रोजच्या अभ्यासाला महत्त्व दिले जात असे. त्याने आश्रमातील सर्वात कठीण कामे स्वीकारली. पहाटे लवकर उठून दुरून पाणी आणणे, लाकूड तोडणे, आश्रमाची स्वच्छता करणे. आणि या शारीरिक श्रमामुळे त्याच्या मनात असलेला अहंकार हळूहळू कमी होऊ लागला आणि त्याला मेहनतीची किंमत कळू लागली. अभ्यासात त्याने पुन्हा एकदा शिल्पाचा नियम वापरायला सुरुवात केली. प्रवीणला आता कळले होते की ज्ञान लक्षात ठेवणे सोपे असले तरी त्याचा सराव करणे आवश्यक आहे. त्याने आपल्या नवीन अभ्यासाला शिल्प सराव असे नाव दिले, कारण त्याला शिल्पाच्या फुलदाणीची आठवण झाली. तो एकदा शिकलेला विषय 3 आठवड्याच्या अंतराने पुन्हा वाचू लागला, जेणेकरून ते ज्ञान त्याच्या कायम लक्षात राहील. तो आश्रमातील लहान मुलांना शिकवत असे. जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्याला शिकवायची असते तेव्हा ती स्वतःला किती समजली आहे हे कळते. त्यामुळे त्याचे मूलभूत ज्ञान खूप पक्के झाले. तो इतर विद्यार्थ्यांच्या चुका दाखवून हसण्याऐवजी त्यांच्याकडून झालेल्या टीका किंवा आलेल्या टीका शांतपणे स्वीकारू लागला आणि स्वतःच्या चुका सुधारू लागला. काही वर्षांनी प्रवीणने आपले शिक्षण पूर्ण केले. त्याची नैसर्गिक बुद्धिमत्ता आणि आता त्याला मिळालेली सातत्यपूर्ण मेहनतीची जोड यामुळे त्याचे ज्ञान एका तेजस्वी सूर्यासारखे झाले. त्याने योगशास्त्र आणि दर्शनशास्त्र यासारख्या अवघड विषयावर संशोधन चालू केले, पण आता त्याच्या ज्ञानात विनय आला होता. प्रवीणने कोणताही मोठा आश्रम किंवा विद्यालय सुरू केले नाही. त्याऐवजी तो फिरता शिक्षक बनला. तो गावोगावी जायचा आणि ज्या विद्यार्थ्यांना आपली बुद्धिमत्ता असूनही सातत्याची किंमत कळाली नाही त्यांना मार्गदर्शन करायचा. त्याने आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नेहमी एक गोष्ट सांगितली, माझ्या मित्रांनो, बुद्धी ही परमेश्वराची देणगी आहे, पण या देणगीचा योग्य उपयोग करायचा असेल तर त्याला रोजच्या मेहनतीची जोड द्यावी लागते. मी शिल्पाकडून शिकलो की दगडाची सुंदरता नैसर्गिक असली तरी त्याला फुलदाणीचे महत्त्व मेहनतीने मिळते. अखेरीस प्रवीणने केवळ विद्वत्ताच मिळवली नाही, तर त्याला अहंकार सोडून विनय धारण करणारा गुरु म्हणून ओळख मिळाली. तो आणि शिल्पा दोघेही आपापल्या क्षेत्रात महान ठरले. शिल्पाने मंद गतीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्ग सोपा केला, तर प्रवीणने हुशार पण आळशी विद्यार्थ्यांसाठी योग्य मार्ग दाखवला. तर मित्रांनो, प्रवीण आणि शिल्पा यांच्या या महान प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळते? गुरुजींचा तो निर्णय लक्षात ठेवा. बुद्धिमत्ता ही परमेश्वराची देणगी आहे, पण सातत्यपूर्ण मेहनत हाच यशाचा खरा मार्ग आहे. तुम्ही प्रवीणसारखे हुशार असाल तर तुमच्या ज्ञानाला रोजचे पॉलिश करा आणि तुम्ही शिल्पासारखे हळू शिकणारे असाल तर रोजच्या प्रयत्नांनी तुमच्या मनाच्या दगडावर जिद्दीची दोरी घासत राहा. आणि तुमच्या यशाच्या प्रवासात तुम्ही प्रवीण आहात की शिल्पा, खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला खरंच प्रेरणादायक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अर्थपूर्ण प्रेरणादायक कथा नियमित पाहण्यासाठी Vikky Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.